पावडर पोरांना नाही बा, पॉन्ड्स पावडर असं
पाऊंडसली
डॉक्टर बरोबरच लिहायचे असते चार चौकात.
पावडर लय असते तोंडाला लावायची असं लिहा.
तोंडावर बेजार काम आहे.
पॉन्ड्स लिहिते की थोडा
अजून काय
बोला पुढं.
डोक्याला असते.
तेल आहे
हिरवं वाटाणा,
नाही लागत असलं हिरवं वाटाणा, भिजू घातले होते ते हिरवं वाटाणा.
तांदूळ भाताला
रेशनच आहे की
त्याला
लगा तास झालंय लगा बने बावान लगा तुम्ही लगा यादी काढताय जगात.
यादी झाली काय राहील रावली म्हणून.
वाचून दाखवा तुम्हाला वहिनी, दाखवा
लई मोठी यादी झाली
हा, वाचून दाखवा बरं.
वहिनी वाचावा ते मला नाही येत वा.
द्या इकडे मी वाचतो.
ते अडगे काय करायचं लगीन करून फसलो या संग.
स्पष्ट वाचा जरा.
मटकी डाळ, हरभरा डाळ.
नाही आता मीच वाचते आणि इकडे फसलं म्हणते ना, आणि इकडे मीच वाचते. हो हो. मटकी डाळ अर्धा किलो, हरभरा डाळ पाच किलो, गुळ सहा किलो, साखर चार किलो, बडीशोप दोन पाकिट, सुंठ दोन पाकिट, वेलदोडा चार पाकिट, हळद एक पाकिट, जिरं एक पाकिट, बेसन तीन किलो, मीठ दोन किलो, नारळ सात, खोबरं दोन किलो, मूग डाळ पावशेर, मट मटन मसाला चार पाकिट, पोहे दोन किलो, शेंगदाणा चार किलो, साबुदाणा चार किलो, भगर एक किलो, चहापत्ती एक पुडा, ओवा एक एक पाकिट, कापडा साबणा बारा, निरमा पाच किलो, भांडे साबण दोन डझन, शॅम्पू तीन डझन, कोलगेट एक एक टूब. हे काय इंग्रजीत लिहिलंय वही?
सेम इंग्लिशला होती की वाच.
वाचा वाचा येतंय.
प्लॅस्टिकच्या प्लेटा, हा, रांगोळी एक पाकिट आणि पाऊंड्स पावडर एक. हा, इकडे बी लिहिलंय बाळव्याचं.
तुमच्या शाळा किती झाल्या ते तिची किती शाळा झाली या मग वाचती खडा खडा आणि काय ओट वाकडं करून हसताव.
केळी तीन केळी तीन डझन, लिंबू बारा, मिरची दोन किलो, बटाटे दोन किलो, कांदा पाच किलो, कोथिंबीर, वांगी एक किलो, टोमॅटो अर्धा किलो.
मला इकडे दिसती.
सातवी जिंदाबाद हा.
येतं व मला येतं, पण मग ते सॉंग घ्यावं लागतं अडण्याचं, नाहीतर लय म्हणते ती मग हिथं लिहू तिथं लिहू म्हणते ती, मला येड्यात काढते ती.
नाही नाही सात नाही सा सातवी मनान बरी वाचाय शिकली.
सातवी सेम इंग्लिश होती की सातवीला बी.
मग काय
हुशार होत्या ताई.
मला उच्चार काढायला येतं ते इंग्रजीचं.
लय हुशार होती. शाळा सुटली, शाळेत
आज आज योगा सर म्हणाय त्याला काय म्हणायचं ग?
मी की मीन सर म्हणायचं.
काय
तिची दहावी जरी झाली असती तरी मग यायला लावलं असतं.
शाळा भरपूर शिकू द्या म्हणलं तर नाही,
शिकवलं नाही मग तुम्ही?
आम्ही नाही, मला बी कळत नव्हतं.
आम्ही शिकूच तिथं ती किती शाळा आहे.
आ आम्ही शिकत
तुम्हीच म्हणला बुद्धी.
शिकवलं नाही की पुढं?
होय होय होय.
ती म्हणली ना ग आता ना, बाद झालं काय करायचं.
आता काय साडी घालून जाऊ काय म्हणजे?
हा तिला शिक म्हणलं होतं की.
मला ड्रेस घाल नको म्हणली लगेच झाल्यावर, मग म्हणलं साडी घालून जाऊ का शाळेत?
मग
बरोबर आहे की.
मग मला शाळाच नको म्हणलं. शाळेत जरी गेलं तर इथे येऊन शर्टाचा वाडा लोटायला लागत होता, मग कशाला जायचं शाळेतच, वाडाच लोटत बसते म्हणलं मी इथं.
हो.
मग काय तर रोज सकाळी झाडाचा चार वाजता झाडाचा.
दहावी जर झाले
अरे जाऊ दे आपलं वाचाय पुरती तर आहे तर नाही आमच्या.
अडाणी तर राहील नाही.
तू अडाणी असून जाते पुण्याला पाट्या विसरून कुठं जाते वय पुण्याला जाते का मग?
मग पुण्याला गेलं तर काय झालं? अडाणी माणूस काय पुण्याला जात नाही. आता इथं बसल्यावर तिथं उतरतं तिथनं ही उराळी येतोय न्यायला.
मग
झालं.
मग काय कारण आहे का काय घ्यायचं अडाणी जर असलं तर?
मुराळी येतोय न्यायला. पान सुपारी कात
कात कर्दर बळदर काय
कर्दळ मामाला फोन करा, मामाच्या बाहेर कर्दळ येतात असं.
बर ते ती ती लिहून काढा.
काय
लाईट गेली, चार्जिंगचा बल्ब लागला.
काय लिहून काढा.
दिदे तुमचा जुना मोबाईल आमच्या बेडवरचा तरी ते सांगतो काका यादी.
अहो पण काकाची यादी तुम्हाला पाठवली ना त्यांनी, मग त्यातच बघायचं.
पाठवले की बरं म्हणजे खो असं लिहून का लिहा की म्हणजे दोन चिट्टे आपल्या सेपरेट
आता लाईट गेली दिसत नाही,
ही काय आहे की
ना चार्जिंगचा बरं आहे की दर लाव.
एवढा ना अंधूक दिसतोय.
लिहून काढायचं म्हणजे जी जी गोष्ट आपल्याला
हॉल हॉलमध्ये लावा, हॉलमध्ये इकडे जाते ना.
कापूर वगैरे सगळं त्यात लिहिलेलं असतं त्यांनी.
दिदे हॉल लाव दिदे. हा
हम्म.
दीदी मोठी झाली आता.
कापूर वगैरे त्यात सगळं लिहिलेलं असतं.
काय आजी मग
ते काकाच्या ह्याला असतं सगळं
काय नाही बघा आता काय इथं ती काय लिवलं
पीस वगैरे आहे का लिहिलेलं?
सगळं आहे घरात.
नातवंडानं तिनं सांगितलं.
अहो मांदाळ पैसा जातोय आता.
राशीचं सांगितलं.
एक एक गव्हाचं ठिकाण आणलं मयूर तेरा डबा आणला आणि दहा किलो कपरी पेंड आणली तर तुम्हाला सांगतो साडेचार हजार रुपये गेलं.
हा बघा
काय बघा आता.
आता ही बाजारात किती दहा बारा हजाराची
मी बाजारात तर लांब जातोया.
लांब कुठे
लांब जातो या
लांब जाते म्हणजे
पै
हिशोबानी पैशानी.
हिशोबाने लांब जाते म्हणजे बेरीज वाढती,
अ लिहा हो लिहा लिहा सांगतो मी कना खाना खाना कान लिहा.
हा
बेरीज वाढती म्हणते आजी.
द्या की ताई.
कुठे गेले?
नारळ पाच.
हा बाई.
लिहिलं नाही
काकाची चिठी लिहा त्याच्यावर.
या काकाची चिठी लिहा असं वर्ण शिरी टाका आधी तुमच्या भाषेत.
आता दुसरी यादी आहे काय?
इकडंच दे की त्याच पानावर.
इकडं
नारळ पाच.
थांबा की शिरी टाकली नाही पुन्हा टाकू शिरी.
काकाची यादी लिहा आधी.
नारळ पाच.
नारळ पाच.
नारळ पाच
अहो डबल डबल
लिहिलं का?
नाही काकाची चिठी लिहू द्या.
डबल डबल नारळ पाच
नारळ पाच.
खायची पानं पन्नास.
खायची पानं पन्नास कोण खायचं इतकं?
लागते तिथं.
ते इडे मांडायला पाच पाच पानाचं
हा खायची पानं पन्नास.
सत सत्यनारायण पुडा एक.
सत्यनारायण पुडा एक, त्यात सगळं येतंय.
येत.
अगरबत्तीचा पुडा एक घ्या.
हाय हाय
लिहिलं
हाय का?
सत्यनारायण पुडा एक.
हा हळद कुंकू नाही नाही आणावं लागते
काय वाटतं ते
ती घरात आहे.
सेपरेट.
हाय समजून नाही मग. असं एवढं
बाय.
आपल्याला कशाला लागतंय?
एवढं आहे.
होय.
फक्त आठवणीनं काढून देतात.
मी देत काढून देते मी.
बरं आपलं लिहा की जरा हळद कुंकू लिहा.
बरं लिहा आणा, नाही तर कुठं काढून देत बसू. थोडं थोडं
हळद कु
थोडं थोडं.
आणाय, थोडं थोडं आणा आपण.
हळद हळदीखाली कुंकू लिहा.
हळद कुंकू छोटे छोटे पाकिट आणा एक एक.
हा हळद कुंकू बुक्का.
बघा हा.
गुलाल.
गुलाल एवढा आहे, पाव अर्धा किलो गुलाल आहे.
अष्टगंध.
तू काय कर, उड्या मार जे आहे ते घरी.
उदबत्ती.
अष्टगंध.
उदबत नका मांडू.
उदबत्ती.
ठीक आहे.
उदबत्ती लाव.
उदबत्ती.
उदबत्ती.
कापूर.
हा कापूरले.
कापूर मांडा.
दोरागुंडी.
दोरा लिहा.
दोरागुंडी.
फुले.
फुले.
कशाची? झेंडूची
झेंडूची.
हा बेल.
बेल.
आंब्याचं ता आंब्या पानाचं तोरण करणे.
करू आपण आज्यातला आणून.
आंब्यात आहे कुठं?
आज्यात आहे की आपल्याला बी सेपरेट दोऱ्याच्या गुंड्यानं आपल्याला दोर नाही तर
हा.
एक कळशी.
हाय कळशी घरी.
तिथलं नाही तर
होय, नवीन एक बी नाही.
भात करणे.
भात करणे. आता ती तर ते सगळ्या गोष्टी.
त्यांचं ते सेपरेट करू.
दही.
दही ते सगळं काय करणं.
भात करायचंय असं लिहू का भात?
हा भात. हा लिहा की भात करणे. <laughs>
पूनमच्या हवाली वय करा.
हा?
भात करणे.
भात करणे.
दही.
दही.
चिखल करणे.
काय करणे?
दही लिहा सेपरेट आणि त्या पुढं चिखल करणे लिहा.
चिकन करते होम बनवायला.
हा नाही वास्तुशांती असते ती चिखल करणे.
नाही बनवायचं ना हो.
होम बनवतात की वास्तुशांतीला.
चिकन करणे.
आम्ही नाही करणार बरं.
नाही.
नाही का?
चिकन ना?
हा चिखल करणे.
ते कशाला बनवायचं चिकन?
इथं रानातला आणून
आंब्याचे ढापे पाच.
फांद्या.
ढापे म्हणजे फांदे.
आ- आंब्याची फांद्या पाच.
फांद्या
हम्म. अजून?
फाट चार.
पाच चार.
दोनच आहेत आपल्या.
दोन आणायचं.
चौरंग दोन.
चौरग आहेत.
दोन आहेत का?
हम्म.
तुम्ही वास्तुशांती सांगितलं त्यामुळे त्यांना.
हो, पाच चार आहेत अहो, पण जुनं आहे तर बसलं तर मोडायचं.
हम्म. तांबडा तांबडा कृष्ण.
म्हणजे दोघांनी पूजेला बसायचं आहे.
तांबडा तोंबडा कृष्ण नसतो, लंगडा कृष्ण.
जाऊ, त्यांचं काय होतंय ते सांगूच नाही.
कृष्ण आहे की.
हा
असा
हम्म.
ताठ दोन.
आळे गेलो.
काय ताट?
ताट.
त्यानं काय सगळं दिलं, काय नवीन आणायचं काय म्हणा हे असल्या गोष्टी.
<laughs> साहित्य ठेवायला लागते त्यातला काढून.
घरात ते रेडी करून ठेवावं लागतं ना, सगळं तयारी करून ठेवावं लागते घरात.
हा हा यू आर राईट. कर्दळ.
उद्या रात्री करावं लागते.
कर्दळी पाच.
ताट किती?
कर्दळी पाच.
दोन.
ताटाची मोर कमी आहे.
ऑप्शनल लिहिलं नाही कर्दळीला काय.
कर्दळी पाच.
कर्दळीला ऑप्शन असतं ना.
अजून पुढं?
सुट्टे एकवीस रुपये.
सुट्ट्या एकवीस.
एक एक रुपयाचं.
हा झाली ही
बाबा चॅप्टर दिसते.
सुट्टे.
झाली बघा ही काकाची यादी.
होय.